सिंधुदुर्गातील स्मार्ट गाव पुरस्कार प्राप्त लोरेगाव आणि येथेच नव्याने साकारले आहे श्री रुजेश्वर उद्यान. अगदी छोट्यांपासून मोठ्यांसाठी आणि ग्रामस्थांपासून पर्यटकांसाठी एकाच ठिकाणी अनेक गोष्टींची अनुभूती देणारे श्री रुजेश्वर पार्क लोरे. Kids playing area, adventure sports, running walking track, open gym, yoga and meditation centre, fountain, butterfly garden, solar lights आणि बरंच काही. श्रीदेव रुजेश्वराच्या छत्रछायेत मजा मस्ती, गप्पा गोष्टी, अभ्यास, खेळ, शांतता आणि पक्ष्यांचा किलबिलाट. कॅबिनेट मंत्री आपले लाडके आमदार नितेशजी राणे यांच्या मार्गदर्शनाने आणि मनोजजी रावराणे यांच्या संकल्पनेतील ग्रामपंचायत आणि लोरे ग्रामस्थांच्या लोकसहभाग एकजुटीने निर्माण झालेले तब्बल एक एकरमध्ये सजलेले ग्रामीण भागातील पहिले वहिले स्मार्ट विलेज.